हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे मनपा गटनेते sampatdada barskar यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांना या निवडीचे पत्र देण्यात आले आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांचे विश्वासू तसेच खांदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. 2 दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात संपत बारस्कर यांनी मला शहरात काम करायचंय अशी इच्छा व्यक्त केली होती आणि 2च दिवसात त्यांची ही इच्छा पूर्णही झाली. यावरूनच ते संग्रामभैयांचे किती विश्वासू आहेत हे दिसून येते.
प्रभागाच्या कामासाठी मर्यादित न राहता आमदार संग्राम भाईची पहिल्यांदा परवानगी घेतो, कारण की शेवटी आता जे बोलायचे ते जात आहे तर त्यांची परवानगी घेतली पाहिजे ना आपण. तर या पुढच्या काळात नुसतं प्रभागासाठी मर्यादित न राहता अहमदनगर शहरामध्ये विकास कामासाठी, शहराच्या नागरिकांच्या कामासाठी या ठिकाणी मी स्वतःहून पडून या शहरासाठी काम करणार आहे. ही घोषणा मी संग्राम भाईच्या परवानगीने केलेली आहे.
त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस NAGARSANGHARSH परिवाराच्या वतीनं शुभेच्छा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.